हेलो हेलो, नमस्ते दोस्तों, मैं दीपिका आप सभी का अपने एक नए लाइव वीडियो में बिल्कुल दिल से स्वागत करती हूँ. टाइम फिक्स नहीं रहता है, जब भी आ, मिल जाता है थोड़ा सा वक्त तो बस लाइव ऑन करती हूँ. हॅलो नयन डाफरे, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नक्कीच तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष सुखात जाऊ, आनंदात जाऊ. एबीपी माझा, नयन डाफरे अँड एबीपी माझा, तुमचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. तसं तर म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्ष आपण सेलिब्रेट करतो, पण मराठी याच्यानुसार जर म्हणाल तर गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष असतं. म्हणजे तसं तर आपण आताच सेलिब्रेट करतो म्हणा, पण गुढीपाडव्याला मेन म्हणजे आपलं नवीन वर्ष चालू होतं. तुम्हाला पण ताई खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. हां, पण सगळेच सेलिब्रेट करतात ना, त्यामुळे मग सगळ्यांसोबत आपण पण सेलिब्रेट करतो असं असतं. पण नवीन वर्ष वगैरे असं म्हणजे प्रत्येक दिवस सारखाच असतो. आपल्या आयुष्यामध्ये काय आपण नाविन्य घडवून आणू शकतो तेव्हापासून खरं तर आपली नवी सुरुवात होत असते असं मला वाटतं. जर आपण काहीच केलं नाही आपल्या आयुष्यामध्ये, आहे तसंच रेंगाळत राहिलो ना, तर काही नाही, जसं आहे तसंच, कालचाही दिवस सारखा आणि उद्याचाही दिवस सारखा. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्याला काय नवीन करता येईल किंवा कोणत्या चांगल्या गोष्टी आपल्याला करता येतील, आपलं आयुष्य आजपेक्षा उद्या कसं चांगलं होईल, ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
तेव्हाच खरं तर आपलं नवीन वर्ष, नवीन सुरुवात झाली असं समजता येईल. तेलुगूमध्ये आहे तर मला नाही समजणार तुमचं नाव. Durgesh Verma, hi. I am fine, but तुमचं नाव मला नाही वाचता यायलंय, तेलुगूमध्ये राईट केलं आहे कसं. दुर्गेश वर्मा, नवीन दिन की हार्दिक शुभेच्छा, नवीन दिन, हैप्पी न्यू ईयर. बिल्कुल, आपको भी हैप्पी न्यू ईयर. आपका भी नया साल बहुत ही अच्छे से जाए, यही मैं शुभकामनाएं सभी को देती हूँ. एबीपी माझा. हो, गावी गेले होते ना मी. गावाकडे टाईम नाही भेटत, म्हणजे सगळेजण असतात, मग टाईम नाही भेटत. आता आले इकडे परत, तर आता रेग्युलरली आपण व्हिडिओज टाकत राहू. राज निषाद ऑफिशियल, हा, how new years is? चांगलं आहे नवीन वर्ष. Like done, okay, thank you Raj Nishad official, thank you and happy new year. Baba Chardu, hi. Durgesh Verma, what is your name? My name is Deepika, Deepika Namdev Kalbonde is my full name. Durgesh Verma, तुम जगावत कोटा नहीं, मुझे मला नहीं समजायले. दुर्गेश वर्मा, आप क्या कमेंट किया है आपने, मुझे नहीं समझ में आ रहा है. जल्दी से नए नए लोग जुड़ जाइए, जिसके भी पास नोटिफिकेशन आ जाता है. मराठी और हिंदी दोनों ही लैंग्वेज में हम कंटिन्यू करेंगे, थोड़ी देर ही करेंगे. एबीपी माझा आला तर मग परत एकदा पालखी में होके सवार चली रे रील बनवा, मस्त होती, आवडली मला. नक्कीच मी बनवण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच बनवेन मी, या एक दोन दिवसातच बनवेन, चालेल. हां, एखाद रील कसं असते, आपण जेव्हा बनवत असतो ना, तर एकदम मग त्या कॅरेक्टरमध्ये असं हे होऊन जातो आणि एखाद रील अशी अचानक पणे छान होत असते, असं असतं. हॅपी न्यू इयर तुम्हालाही, हॅपी न्यू इयर बाबू चरदू. दुर्गेश वर्मा, जगावत को टाइम, तुम जगावत को टाइम. तिशिका उठले. <laughs> तुमसे लगन जला कितने बजे जले मॅडम? लाईव्ह दुर्गेश वर्मा, लाइव का कोई फिक्स टाइम नहीं है दोस्तों, जब भी मुझे टाइम मिलेगा मैं ऑन कर दूंगी, थोड़ी देर के लिए ही, ज़्यादा देर भी नहीं ऑन रखती हूँ मैं. ज़्यादा से ज़्यादा आधा घंटा, पंद्रह मिनट, बीस मिनट, बस इतना ही. माहेरचा व्हिडिओ शेअर कराल? हो, थोडंफार मी शूट केलेलं आहे, ते नक्कीच मी आता शेअर करेन करेन. जास्त काय मला करता नाही आलं, कारण की सगळेजण असं नको नको माझा नको शूट करू, माझ्याकडे नको कॅमेरा घेऊ असं म्हणतात सगळेजण, हे करतात, मग कोणी घेऊ देत नाही. आई पण नाही, आई आलीच नाही व्हिडिओमध्ये. <laughs> तर मी ना जेवढं शूट केलं तेवढं नक्की टाकेन. कर कर के इंतजार चली रे, इथून मस्त वाटली मला. ए बी पी माझा, ओके, मी नक्कीच परत एकदा ती रील क्रिएट करण्याचा प्रयत्न करेन. आणि नयन डाफरे, नक्कीच मी तुम्हालाही जे व्हिडिओ आहे मी शूट केलेला ते नक्कीच मी शेअर करेन. दुर्गेश वर्मा सिक्युरिटी सात मिनिट. त्रिशू येते खाली? ए बाळा येतेस खाली? खाली येतेस? येतेस खाली? त्रिशिका उठले, त्रिशू उठले, त्रिशू माझी माझी त्रिशा उठली. ये खाली ये, खाली ये, उतर खाली, तिकडं उडी मार. करेन नाही, येता येत नाही. एक मिनिट, मी त्रिशिकाला घेते. आणि रडायला लागली ना तर लगेच बंद करावे लागेल लाईव्ह. नाही नाही, लिपस्टिक लावते का? नो, रडूच येतो आम्हाला, आम्ही तरी काय करावे उठल्याबरोबर. <laughs> नाही मग पिल्लूच आहे माझं तू. चला ओके, तुम्ही डाउनलोड केलाय व्हिडिओ, thank you. चला बाय बाय. मला नक्कीच थोडा वेळ लाईव्ह कंटिन्यू करायची होती, पण ती राहतच नाही उठल्याबरोबर, असाच प्रॉब्लेम आहे. Bye bye and happy new year सगळ्यांना.